बानू, बानू, केव्हा भेट देशील बानू? बानू, हे बानू, अहो झोपली ही माझी बानू, तिकडे तोंड करून झोपलेली.
ते नाही, ते नाही, ते नाही.
हो. अहो तिकडेच आहे बानू. हो हो, खाटो झोपलेली, डुकल्या मारते.
त्याची आवाज पाहिजे, बाहेर आवाज आला पाहिजे.
ए, काय आवाज काय हो?
हा, बानू.
देवा,
अहो त्या लाईटीमध्ये बानू, जगातला बिजली आसमानचा तारा.
ओ देवा, देवा, ओ देवा,
अहो नुसती चमचम करती, माझ्याला बळगून हसती.
देवा,
बानू, मी तुला आता घेऊन येणार. बानू, मी बानू
ए देवा,
अहो, बानूला घेऊन येणार.
कसं काय पाहती
ते आता आणायला सुरुवात केली.
देवळ्या?
तुम्ही कुठून आणलं? तुम्ही म्हणलं एवढं कसं काय लागलं?
जा मासाबाई गाडा बरोबर तुम्हाला. मासाबाईने, मासाबाई म्हणली देवा माझ्या पाठवून द्या, तुमचं काय ते खाजा खाली कामे.
प्रधानजी, मी जातो मासाबाई, तो पण आपला घोडा आहे ना, तो सजून सज्ज करा.
हो. हा. बर. लगेच लगेच मला शिजवतो, रामोळीच्या लोकांना खायला बोलतो.
लगेच म्हणजे अहो शिजवायचा नाही, लगाम खुबीत घालून सज्ज करायचा.
असं आहे का?
हो.
ए तिकडून यायचं तुम्ही आले आणि या खोली घातलं आणि एकदा आपण गोड्या खाली बसलो.
अहो घोड्याच्या वर बसणार, खाली आपला हो त्याच्यावर हा घोड्याच्या वर.
वर बसायचं का? दोघांचं वजन त्या गोड्या झेपन का?
अहो घोडा आपला आहे.
असलाय का आपला गोठा काठेवाडी?
मग जाऊ, निघालो आपण. मासा, ए मासा, हो कशासाठी बोलवलं मला?
काय देवा? अहो देवा, तुम्ही दगडाच्या खाली काय काम करता?
अहो माझे भक्तजन धोक्यातात, माझ्या नावाचा जयघोष करतात आणि जेजूरगडावर भंडार उधळतात आणि त्या चिजबानात बकर कापित्यात,
असं का? हा, असं आहे काय?
हा करा करा खाली आज.
थोडी थोडी पेत्यात आणि
हा कालच खाल्लं.
गेल्याशिवाय खात नाही.
हा हा का जाऊ नाही कोण होते काय हल्ली लोकांनी केस सकट हल्ली
आणि तिथं झोपात्यात.
काय देवा, तुम्हाला भलतेच यायला लागले.
खाली गेला होता
भलतच वेळ लागलं. तुम्हाला कोणी सांगितलं?
तुमच्या लाडक्या कारखान्याने.
म्हणजे प्रधानजींनी लावायची ती कळ लावली. प्रधानजी गुका बुक्की जीव माणसाबाईला काय सांगितलं?
क्यों क्या हुआ? मैंने बोलिया, मेरा तोंड बोलिया.
मग कोण बोल्या? कोणत्या बसून मला तोंड बोल्या.
<laughs> जाऊ द्या, असू द्या, जाऊ द्या. चुकलं असेल आहे का नाही? असं बाई आम्ही जाणार आमच्या गावाला.
हो जाणार.
आता शब्द गेला आहे का नाही? एकदा तू म्हणून ना.
अहो, पुढं पाऊल येलं, मागे येणार नाही.
नाही नाही, तसं नाही. हा एक शब्द म्हणजे काय शस्त्र आहे ते.
एक- हा एकदम.
आता काय आता का गेल्यावर का माघारी येतं का?
हा, एकदा सुटलं म्हणजे सुटलं.
हा, आहे का नाही? अंग असं आहे. हा हा, आम्ही जाणारच आहे. आम्ही जाणार, जाऊ नका देऊ.
जाणार का? हो, जाणार.
आम्ही जाणार, जाऊ नका देऊ. आम्ही जाणार, जाऊ नका देऊ. आम्ही जाणार, जाऊ नका देऊ.
बघाची.
इथं काय बोलले बी नाही.
आहे.
इकडे म्हणतात जाऊ नका ते, इकडे म्हणतात जाणार. दोन तोंडाच्या मांडोळा. हा, आणि मग
हा, दोन बाबू दोन. बरं.
नाही, तुम्ही जाणार
हा हा.
हो, जाणार.
ऐकणार नाही.
अजिबात नाही.
नाही.
बरं द्या, तुम्ही असं जाणार तसं जाणार.
हा हा,
तुम्हाला जेवण केले.
अहो, आता कसं
अहो, आता गेल्यावर परत कधी येतात कधी नाही.
जेवण चांगलं आहे का?
ते रातच्यापेक्षा
आंघोळ पांघोळ करा, जेवण करा.
बरं, आंघोळ करायची नंतर आधी जेवायचं मग आंघोळ
हा.
आंघोळ आता गार लागेल म्हणून देवाला आंघोळ.
करायची का? नाही नाही, आधी जेवायचं मग आंघोळ करायची का?
आंघोळ करा आधी, जेवायचं मग जेवायचं.
नाही, जेवण नका.
नाही, हा, आधी आंघोळ आणि मग जेवण, पाची पकवानाचं जेवण.
हा,
अहो, आंघोळ नका आणि जेवण पण नका.
हा, असू द्या असू द्या.
कशाला हाल करता आता?
अहो, तुझी इच्छा आहे ना. अहो, जाऊ द्या, आहे का नाही?
लय हाल.
नाही आल्याला काय हो मासबाई, आम्ही असं हा हल नाही करायचं.
आधी करू नका, काम करायचं.
हा, मासबाई, कसं चाललं आहे?
हा, पाहिजे नाही ना हंड्यात, हंड्यात नाही ना मग बघुल्यात, तपेल्यात, डेंगात, टिपाडात, मोठ्या बांबियात.
कशा चालत नाही. ए ए, आणि खरं होते गेलो खात्यात आणि जखम होतं आणि खाज होतं. बंब्या.
हा, बांब्यात म्हणल्यावर कुत्र्याने बसायला.
असं बाई, हंड्यात बंब्यात चालत नाही.
हा, मग
देवाला आंघोळ आधी कोरे मारक्यात.
हा, बोल ना.
हा, पशानाकडे तुमच्यासाठी काय पण पाणी गंगाळे चालले ग देवासाठी.
मडक्यात काय वायरी आहे पाणी.
पाणी गंगाळे.
उठणे लावा महाराज, उठणे लावा, हाती भंडाराची वाटी गली.
किती घ्या?